विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन, पंढरपुरात वृंदावन, तुळशीचा हार तुला दिसतो छान, तुळशीचा हार तुला दिसतो छान. उभी तुळस बनात, उभी तुळस बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा, पंढरपुरात चंद्रभागा, मला बसाला नाही रे जागा, मला बसाला नाही रे जागा. तुझ्या या मंदिरात, तुझ्या या मंदिरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.
पंढरपुरात चौफेर नजरा, पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा. शनी कशानात, शनी कशानात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.